पंढरीत महात्मा बसवेश्वर यांची जयंती थाटात साजरी. वीरशैव लिंगायत समाज अध्यक्ष युवराज डोंबे यांचा पुढाकार. पंढरपुरात दरवर्षीच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर वीरशैव समाजाचे संस्थापक अध्यक्ष महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी केली जाते. पंढरपूर शहरात वीरशैव समाज मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी समतेचे नायक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन करून ही जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. पंढरपूर नगर परिषद, मर्चंट बँक पंढरपूर याशिवाय पंढरपूर शहरात विविध ठिकाणी महात्मा बसवेश्वरांना अभिवादन करण्यात आलं. महात्मा बसवेश्वर हे वीरशैव समाजाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. 12व्या शतकात त्यांनी समाजात न्याय आणि समता प्रस्थापित करण्यासाठी मोठं काम केलं होतं. कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील इंगळेश्वर बागेवाडी गावात बसवेश्वरांचा जन्म 1131 साली अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला. पुढे जाऊन त्यांनी वीरशैव समाजाची स्थापना केली. हिंदी कन्नड कवी समाजात समता आणि न्यायासाठी त्यांनी अखंड परिश्रम घेतला. म्हणूनच आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यात त्यांची जयंती अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर साजरी केली जाते, असे प्रतिपादन वीरशैव लिंगायत समाजाचे अध्यक्ष आणि पंढरपूर येथील मन्मथ स्वामी मठाचे कार्यकारी अध्यक्ष युवराज डोंबे यांनी याप्रसंगी केलं. पंढरपूर शहरातील अर्बन बँकेसमोर झालेल्या या कार्यक्रमास महाराष्ट्र वीरशैव सभेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भादुले, शहराध्यक्ष विशाल आर्वे, तालुकाध्यक्ष धनंजय मेनकुदळे, सोहम भिंगे, सूरज पावले, राजकुमार जेठे, सतीश लिगाडे, माजी नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर, युवराज मुचलंबे, बसवराज मरले, गंगाधर स्वामी, सागर स्वामी, अक्षय डोंबे, अभिजित कोरे, गिरीश पंतोजी पाटील, संजय खटावकर, अक्षय घोंगडे, अमित डोंबे, ओंकार बसवंती, महेश विभुते, विश्वास ठिगळे काका, गुरुराज ठिगळे, बाळासाहेब जमदाडे सर, आनंद स्वामी, उमेश वायचल, वैभव शेटे, वैभव भांदुले, प्रथमेश पावले, भगीरथ दादा म्हमाने यांच्यासह लिंगायत पोटजातीतील कुंभार, तेली, कोष्टी, गवळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या पोटजातीतील अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा सन्मान करण्यात आला. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त अभिवादनाच्या या कार्यक्रमात ऋतुजाताई युवराज डोंबे, माधुरीताई अमित डोंबे, आरतीताई बसवंती यांच्यासह अनुराधा खोबरे, मनीषा ठिगळे, संजीवनी ठिगळे, रोहिणी, रेणुका भमाने, शुभांगी कटप, अनुराधा स्वामी, निकेता डोंबे, वंदना कोष्टी यांच्यासह भिंगे, कटप, सावळजकर, शेटे, खटावकर आणि लिगाडे कुटुंबातील महिला वर्ग उपस्थित होता. कल्याणी चालुक्य राजवंशात जन्माला आलेल्या महात्मा बसवेश्वरांना राजशाही जीवन पटलं नाही. समाजातील वाढते व्यक्तिस्तोम थोपवण्यासाठी त्यांनी शूद्र आणि अतिशूद्रांना एकत्र केलं. समाजात समानता प्रस्थापित करण्यासाठी वीरशैव समाजाची स्थापना केली. यामध्ये इतर समाजातील लोकांनीही प्रवेश केला. अशा या महात्मा बसवेश्वरांची जयंती पंढरीत मोठ्या थाटात साजरी झाली. इतर समाजातील बांधवांनी त्यांना अभिवादन केलं.